तर बघा, आजची व्हिडिओ थोडी मला फास्ट करावी लागेल, कारण आम्ही ज्या टाकीतनं रेनगनकरता पाणी उपयोग करत होते आणि ती टाकी एक उघडं आहे, त्याच्यामुळे तिच्यात भरपूर शेवाळं वगैरे बनून जात होतं आणि ती मोटर जी होती तिच्यात काही घाण अटकलेली असेल, त्याच्यामुळे मागच्या व्हिडिओच्या मध्ये शेतकरी बंधूंनी प्रश्न उपस्थित केला होता की खरोखर किती लांब पाणी जातं. तर आम्ही त्यांना मोजून दाखवलं होतं, तेव्हाही आम्ही जो 170 फुटाचा गोलाकार सांगितला आहे तेवढं पाणी जात होतं. पण आता ती मोटर साफ केली आम्ही, तर हे पाणी खूप जास्ती लांब जातं आहे. म्हणजे पूर्वी ते जास्तीत जास्त आमच्या कंपाऊंडपर्यंत जायचं, तर आता ते कंपाऊंडच्या बाहेर जो रस्ता आहे तिथपर्यंत जात आहे. तर आमच्या कॅमेरामन दादांना असं वाटतंय की कोणी बाहेरून येऊन कंप्लेंट करेल. मी म्हटलं कंप्लेंट करेल त्याचीही शूटिंग करा, म्हणजे शेतकऱ्यांना पुरावा होऊन जाईल आणि ते येत नाही तोपर्यंत पटापट शूटिंग करून घेऊ की बघा ही रेनगन खरोखर एका वेळेस किती पाणी मारते 170-180 फुटाच्या गोलाकारमध्ये. आता गोलाकार म्हटल्यावर लगेच तुमच्या मनात प्रश्न आला की ही तर गोलाकार पाणी मारत नाही आहे. अहो, हिला जर गोलाकार आता पाणी मारायला आम्ही सुरुवात केली तर मग शूटिंग कुठून करू मी? मग शूटिंग फार लांबून होते आणि ते दिसायला तुम्हाला काही समजत नाही, म्हणून आम्ही तिला लॉक केलेली आहे की ती एका ठराविक एरियामध्ये जाता पाणी मारते हे. आणि हे जे लॉक करण्याचं फंक्शन आहे हे फार फायद्याचं आहे, कारण समजा तुमचं क्षेत्र चौकोनी आहे तर दुसऱ्या क्षेत्रात पाणी जाऊ द्यायचं नाही आहे किंवा शेजारी कोणा शेतकरी बंधूचं क्षेत्र आहे दुसऱ्या त्या एरियात पाणी जाऊ द्यायचं नाही आहे, तर तसं रोखण्यासाठी बघा हिला हे दोन लॉक दिलेले असतात आम्ही एक, आणि या दोघी लॉकच्या माध्यमातनं तुम्ही हिला 0 डिग्रीपासून 360 डिग्रीपर्यंत जशी पाहिजे तशी ॲडजस्ट करू शकतात. आणि याचाच फायदा तुम्हाला तुमच्या चौकोन शेत असो किंवा दुसऱ्या एरियात जाऊ द्यायचं नाही आहे पाणी, तिथे त्याचा फायदा तुम्हाला होत असतो. आणि आता समजा कोणी शेतकऱ्याच्या मनात असं आलं असेल की बाबा नाही आम्हाला इतक्या लांब पाणी मारूच द्यायचं नाही आहे, तर मग याचं पाणी थोडं जवळ करता येईल का? तर ते कसं करता येईल? एक तर या स्टँडची हाईट तुम्ही थोडी कमी करू शकतात. आता ही जी हाईट आहे ही आम्ही स्टँडर्ड दिली आहे, असं नाही की याच्यापेक्षा जास्ती वाढवली तर जास्ती पाणी लांब जाईल किंवा कमी केली तर कमी होईल, पण वाढवली तर काय होईल की पाणी जास्ती लांब जाईल, पण रेनगनच्या खाली जो कोरडा एरिया राहून जातो तो वाढून जाईल. आणि जो रेनगनचा खाली आता कोरडा एरिया राहत नाही, मग तो तयार होईल. म्हणून ही जे स्टँडची लांबी आहे ही परफेक्ट आहे. आणि समजा हा एक उपाय झाला. दुसरा की दोघी नोझल जे आहेत जिथून पाणी बाहेर निघतं त्याच्या समोर आम्ही विशिष्ट प्रकारचा डिझाईन केलेला स्क्रू आहे. तर हे स्क्रू जसे तुम्ही पाण्याच्या समोर आणाल तसं पाणी कट होईल आणि त्याच्यामुळे ते लांब जाण्यापेक्षा त्या एरियात पडेल, जवळच्या एरियात पडेल, फैलून पडेल. म्हणजे आता कसं आहे, सरळ धार जाते आणि शेवटी जाते, तेव्हा काय होईल की ती अशी पसरून पडेल आणि त्याच्यामुळे काय होईल की तुमचं कुठेही ड्राय पॅच राहणार नाही. तर एकदम याचा जो योग्य पद्धत आहे वापरायची ती ही आहे की अर्धा स्क्रू पाण्याच्या समोर पाहिजे आणि अर्ध पाणी डायरेक्ट गेलं पाहिजे. तर याच्यामुळे तुम्हाला या रेनगनचा जो कोइफिशियंट ऑफ इफिशियन्सी आहे ही सर्वात जास्त भेटते आणि ही रेनगन सर्वात दूर एक समान पाणी मारते. आता एक कमेंट आली होती की बाबा ही पिकांना झोडपते का, तर ह्या विषयात आम्ही ऑलरेडी आमच्या Hindi YouTube channel, Marathi YouTube चॅनलवर ऑलरेडी व्हिडिओ बनवलेली आहे की तिथे आम्ही गुलाबाचे जे फुलं होते, म्हणजे झाड आणि फुलं तिथे असे तिथे ठेवले होते वेगवेगळ्या एरियामध्ये आणि फुलं ह्या पद्धतीचे होते की पूर्णपणे विकसित, असं नाही की कली उमललेली नाही आहे, कळी पूर्णपणे उमरून 2-2 दिवस झाले, म्हणजे तुमचे जे फुलांच्या पाकळ्या आहे या खूप नाजूक परिस्थितीत आहे. आणि तिथे सुद्धा हे निदर्शनात आलं होतं की तुमच्या रेनगनच्या पाण्यामुळे ते पाकळ्या ज्या आहेत त्या पडत नव्हत्या आणि त्याच्यामुळेच आम्ही असा निष्कर्ष काढला होता की तुमचं कोणतंही पीक असो त्याला यायला मार बसत नाही, या रेनगनमुळे मार बसत नाही. आता विषय येतो की बाबा ही रेनगन कितीची येते, तर ही रेनगन 8-8,500 रुपयात जर तुमच्याकडे PVC pipe असेल, बघा आता पाईपचा उल्लेख आला आहे तर सांगून देतो की तुमच्याकडे 4 kg ISI pipe असेल, कुठल्याही कंपनीचा चांगल्या क्वालिटीचा असेल, तिच्यावर ही रेनगन चालते. तुमच्याकडे फवाऱ्याचा जो पाईप येतो क्लॅम्पवाला, तिच्यावर ही चालते. जो HDP coil येते मोठी मोठी 100 मीटर 50 मीटर, तिच्यावर हा चालतो, होस पाईपवर हा चालतो आणि आम्ही जो फ्लेक्झिबल पाईप देतो तिच्यावर चालतो. तुम्ही बाजारात जो फ्लेक्झिबल पाईप घेता ना तिच्यावर नाही चालत, कारण याला चालवायला कमीत कमी 2.5, 3, 4 kg pressure लागतं आणि तेवढं प्रेशर फक्त आमचा फ्लेक्झिबल पाईपच सहन करतो. तर तुमचं जर PVC pipe असेल तर त्याच्यावर फिट करण्याचा खर्च येतो 8,500च्या आसपास. त्याच्यामध्ये रेनगन येते, स्टँड येतं, प्रेशर मीटर येतं, प्रेशर मीटर कॉक येतो आणि तुमच्या पाईपलाईनला फिटिंग करण्याचं सर्व्हिस सॅडर येतं. आणि जर तुमच्याकडे स्प्रिंकलरचे पाईप असतील तर त्याचा खर्च थोडा वाढतो 500-1000 रुपयाने, पण तिच्यावर पण फिटिंग करू शकतात तुम्ही. आणि जर तुम्ही लपेटा पाईपवर याला फिटिंग कराल तर 12,000च्या आसपास याचा खर्च येतो लपेटा पाईपसहित. आणि लपेटा पाईपचा फायदा काय होतो की समजा हा तुमचा पॉईंट आहे आणि इथून 120 फुटाच्या चौकनमध्ये तुम्ही क्षेत्र वाढवू शकतात आणि तिथून ती रेनगन 70-80 फीट अजून पुढे पाणी मारेल, तर तुमचं एकाच रेनगनने मोठं क्षेत्र कव्हर होतं. तर आज ही माहिती तुम्हाला द्यायची होती. ज्या कमेंट शेतकरी बंधूंनी विचारलं होतं, त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचे होते, म्हणून ही व्हिडिओ बनवली. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक नक्की करा, बाकी शेतकरी बंधूंपर्यंत पोहोचवण्यात मदत करा. धन्यवाद.